मालेगावच्या सभेत अमित शाह कडाडले,अमित शहांचा शरद पवारांवर हल्लाबोल. सहकार क्षेत्रावर सवाल, अमित शाह यांचा पवारांना चांगलाच धक्का. शरद पवारांनी कृषी मंत्रालयात काय केले? केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मालेगावमध्ये बोलत होते. पवार साहेब, आपण 10 वर्ष कृषी मंत्री राहिला, त्यावेळी सहकार क्षेत्र आपल्याकडे होतं. आपण महाराष्ट्रातील साखर कारखान्यांसाठी सहकारासाठी काय केलं, असा सवाल यावेळी अमित शाह यांनी उपस्थित केला आहे. तसेच महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्यांचा 46,000 कोटी रुपये टॅक्स कमी करण्याचं काम आमच्या सरकारनं केलं, असंही त्यांनी यावेळी म्हटलं. पवार साहेब, आपण 10 वर्ष कृषी मंत्री राहिला, त्यावेळी सहकार क्षेत्र आपल्याकडे होतं. आपण महाराष्ट्रातील साखर कारखान्यांसाठी सहकारासाठी काय केलं? मार्केटिंग नेता बनून फिरणं सोपं आहे, जमिनीवर राहून काम करणे गरजेचं असतं, असा हल्लाबोल यावेळी अमित शाह यांनी शरद पवारांवर केला आहे.
पवार साहब को जरूर पूछना चाहता हूं, पवार साहब, आप 10 साल तक देश के कृषि मंत्री रहे, उस वक्त ये सहकारिता मंत्रालय आपके अंतर्गत आता था. आप महाराष्ट्र की जनता को जरा हिसाब दीजिए, महाराष्ट्र के कोऑपरेटिव आंदोलन के लिए पवार साहब आपने क्या किया है? चीनी मिलों के लिए क्या किया है? पैक्स के लिए क्या किया है? किसान के लिए क्या किया है? कोऑपरेटिव के लिए क्या किया है? सिर्फ मार्केटिंग बनकर नेता बनना पर्याप्त नहीं है, जमीन पर काम करना पड़ता है पवार साहब, जमीन पर काम करना पड़ता है.
लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला. नरेंद्र मोदी यांनी जय विज्ञानचा नारा दिला. सहकाराच्या माध्यमातून चालवलं गेलं तर शेतीमध्ये निश्चित फायदा होतो. शेतकरी परंपरागत शेती करतो. अत्याधुनिक भूमी परीक्षण प्रयोगशाळा इथे तयार करण्यात आली आहे. पाण्याची पीए मात्रा किती आहे याचा अभ्यास देखील या ठिकाणी केला जातो आहे. 1,500 गिर गायी आहेत, त्यातून सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार होतील. यामुळे ऑर्गॅनिक शेतीची सुरुवात देखील होईल. ऑर्गॅनिक लॅबोरेटरी सुरू करा, भारत सरकार तुम्हाला मदत करेल, असे मी शिवाजीराव यांना सांगितलं आहे. सहकार मंत्रालयाने ऑर्गॅनिक कोऑपरेटिव्ह लिमिटेड तयार केले आहे. या माध्यमातून येणारा फायदा थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जाणार आहे. यासाठी लागणारे प्रमाणपत्र ही संस्था देणार आहे. आत्मनिर्भरतेची सर्वात सुंदर व्याख्या सहकार आहे. त्यामुळे मोदींनी सहकार ते समृद्धी असा नारा दिला आहे. या संस्थेत 1 लाखांहून अधिक सदस्य आहेत. इथे अत्यंत सुंदर ड्रिप व्यवस्था आहे. 80% शेती इथे ड्रिपद्वारे होते, असं अमित शाह यांनी म्हटलं आहे.